पंधरा ते वीस हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट होणार आहे. अहो खरंच खूप म्हणजे खूप छान कलेक्शन तुम्हाला मिळतं Ajmera Fashion मध्ये. सिल्क साड्यांची व्हरायटी तुम्हाला इथे मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी छान छान कलेक्शन आहे. अगदी पॅकेजिंग तुम्ही बघू शकता, पॅकेजिंग पण खूप सुंदर इथे मिळते. म्हणजे की सिल्क साड्या कुठे घ्यायच्या तर फक्त Ajmera Fashion तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Ajmera Fashion मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छान छान व्हिडिओ सोबत आली. मंडळी, तुम्हाला महिन्याचे कमवायचे हे पंधरा ते वीस हजार आणि तुम्हाला म्हणजे बिझनेस स्टार्ट होणार आहे वीस हजारात तुमचा आरामात बिझनेस स्टार्ट होणार आहे. कमवायचे आहे आपल्याला पंधरा ते वीस हजार, बिलकुल म्हणजे की डबल पण तुम्ही कमवू शकता महिन्याचे. कारण जर सिल्क साड्या जर तुम्ही ठेवल्या ना तुमच्यासाठी खूप बेस्ट आहे आणि आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांना सिल्क साड्यांची व्हरायटीज खूप आवडते. फर्स्ट वाला मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, हे तुम्ही बघू शकता सिल्क मध्ये अगदी छान जे काठा पदराचं कॉम्बिनेशन दिलंय खूप सुंदर असणार आहे आणि अगदी सॉफ्ट तुम्हाला हे मटेरियल आहे. बघा फील करून दाखवते मी तुम्हाला, अगदी सॉफ्ट आहे. म्हणजे सिल्क साड्या जर आपण म्हटलं की सर्व महिलांना शंका येते की वेअर केल्यानंतर ती फुगेल का, बिलकुल नाही, एकदम आरामात तुम्हाला व्यवस्थित बसणार आहे. याचा पदर तुम्ही बघू शकता, पदर जे आहे अगदी सुंदर, याच्यावर तुम्हाला पदर आणि विथ टसल सोबत तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. बऱ्याच महिला घरी बसल्या आहे, बऱ्याच महिलांना वाटतं की बिझनेस स्टार्ट करा, Ajmera Fashion मध्ये इतके छान छान प्रॉडक्ट आहेत, आम्ही जाऊ नाही शकत किंवा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर आम्हाला सजेशन कोण देईल, गाईडन्स कोण करेल, तर बिलकुल तुम्ही एकदा या भेटा Ajmera Fashion सोबत. एकदा भेट घातल्यानंतर तुम्हाला सगळे डिटेल्स, सगळी माहिती दिली जाते. नवीन आहात काही हरकत नाही, एकदा तुम्ही व्हिजिट केलं किंवा शक्य झालं तर तुम्ही व्हिडिओ कॉलनेही हे सगळे प्रॉडक्ट बघू शकता. पुढचं कलेक्शन बघू शकता, पैठणी, पैठणी नावाने विकलं जाते मंडळी. याच्यात तुम्हाला मोराचं प्रिंटिंग आहे, खूप सुंदर मल्टी कलरचं जे फिगर प्रिंट केलं याच्यावर खूप सुंदर आहे. म्हणजे की कोणालाही गिफ्ट करा किंवा तुम्ही बिझनेस जर स्टार्ट करत असाल, याच्यात जर सगळे कलेक्शन ठेवले वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये तरी तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण एका प्रॉडक्ट मागे कमीत कमी तुम्ही डबल ते ट्रिपल मार्जिन आरामात कमवू शकता. घरून असो किंवा दुकानात असो, काही हरकत नाही. तुम्हाला बिझनेस स्टार्ट करण्यासाठी Ajmera Fashion hundred and one percent support करणार आहे. याच्यात भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत. मी जरी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते ना, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी इथे मिळत असते, वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मिळत असतात. पुढचं तुम्हाला दाखवते, हे बघू शकता डार्क शेड मध्ये आहे, याच्यावर पण तुम्हाला फिगर प्रिंट मिळणार आहे. खूप सुंदर तुम्हाला हे जे आहे कलर कॉम्बिनेशन याच्यात तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता हेवी मोराचं प्रिंटिंग तुम्हाला याच्यात केलं गेलं आहे, कॉपर जरीचं काम आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. हे बघू शकता या पद्धतीने सुंदरसं तुम्हाला मोराचे प्रिंटिंग तुम्हाला याच्यात मिळणार आहे. अगदी छान आहे हे कलेक्शन, कारण इथे जेही कलेक्शन असतात एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये आपल्याला मिळत असतात. ज्या महिला विचार करत असतात घरी बसल्या बसल्या म्हणजे की अं, जसं ते स्टिचिंगचं काम करतात, म्हणजे की ब्लाऊज वगैरे स्टिचिंग करतात, शिलाईचं काम करत असतात. जर तुम्ही थोडंसं साईड बिझनेस केला, म्हणजे की प्रत्येकाला वाटतं की एक रुपया मागे आम्हाला पाच रुपये तरी मिळायला पाहिजे. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य असं आहे की आपण एक छोटं इन्व्हेस्टमेंट करून आपण मोठं एक व्यापारी नाही तर एक मोठं दुकानदार बनू शकतो. याच्यात जे सिल्क साड्यांचं कलेक्शन असं आहे की लग्नाचा आता सीझन येत आहे, तर आपल्याला कसं आहिरांसाठी लागत असतात किंवा जवळचे आपले जे रिलेटिव्ह असतात त्यांच्यासाठी सिल्क साड्या द्यायला एकदम चांगलं असतं, म्हणजे की त्यांना आवडतंही आणि आपलं जे इम्प्रेशन आहे ते पण आपलं चांगलं पडणार आहे. पुढचं मी तुम्हाला दाखवते पॅकेजिंग. पॅकेजिंग म्हणजे की सर्वात महत्वाचं, महिलांना भले साडी नाही आवडली चालेल, साडी नाही आवडली, साडी क्वालिटीची जी आहे ना क्वालिटी एकदम छान येणार आहे, पण पॅकेजिंग जी तुम्ही देणार आहात कस्टमरला एकदम एवन आणि एकदम क्वालिटी सोबत तुम्हाला साडीचं बॉक्स पॅकिंग असं मिळणार आहे. म्हणजे की सगळ्या व्हरायटीज ठेवा. बॅक साईडला तुम्ही बघू शकता बॉक्स पॅकिंग पण इथं आहे, कॅटलॉग पीस आहे, लूज पॅकिंग हवं, बॉक्स पॅकिंग हवं किंवा तुम्हाला या पद्धतीने प्लास्टिक बॉक्स सोबत हवं तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. फक्त तुम्हाला एकदा इथे व्हिजिट करण्याची गरज आहे. असं काहीच जबरदस्ती नाहीये, जर तुम्ही इथे आले तर तुम्हाला घ्यावंच लागेल असं काही इथे इश्यू नाहीये, तुम्ही बिंदास इथे येऊ शकता. हे तुम्हाला दाखवते मी पुढचं कलेक्शन रनिंग आहे, म्हणजे की ऑल ओव्हर तुम्हाला याच्यात म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन नाहीये. बघा बिझनेस स्टार्ट केल्यानंतर आपल्याला सगळ्या व्हरायटीज ठेवणं खूप आवश्यकता असते आणि व्हरायटी जेवढे तुम्ही ठेवणार तेवढं तुमच्यासाठी कमी आहे, कारण कस्टमर एक किंवा दोन व्हरायटीज तो अजिबात खुश नाही होत. आपण स्वतःही दुकानात जातो तर आपण असं म्हणतो की आम्हाला अजून व्हरायटीज दाखवा, म्हणून तुम्ही जेवढे कलेक्शन ठेवू शकता तेवढे तुम्ही कलेक्शन ठेवा. भरपूर व्हरायटीज आहे, कारण एवढं व्हिडिओमध्ये दाखवायला जाईल तर तुम्ही पण थकणार आणि मी पण थकून जाणार की एवढे सारे कलेक्शन दाखवता दाखवता. नक्कीच तुम्ही विजिट करा Ajmera Fashion मध्ये, सगळेच कलेक्शन तुम्हाला आवडतील, म्हणजे की ए टू झेड कलेक्शन एका छताखाली आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला ना व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.